आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या. शिवसेना राष्ट्रवादीमधील मतभेद पुन्हा चव्हाट्यावर आल्यात. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारावरून सरनाईकांनी अर्थ खात्यावर आरोप केलेले आहेत. अर्थ खात्याकडे निधीची मागणी केली, मात्र पुरेसा निधी मिळत नाही. वित्त खात्याकडे 925 कोटींची मागणी, मात्र केवळ 272 कोटी मिळाले असं त्यांनी म्हटलंय. आम्ही वित्त खात्याकडे काही भीक मागत नाही असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. आमच्या खात्याची फाईल वित्तमंत्र्यांकडे न जाता परस्पर पाठवली जाते, ही शोकांतिका आहे. महिन्याच्या 7 तारखेला एसटी कर्मचाऱ्यांचे पगार व्हावेत, मी 5 तारखेलाच वित्त विभागामध्ये जाऊन बसणार असल्याचं सरनाईक म्हणाले.
आमच्या डिपार्टमेंटकडनं गेलेली फाईल वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं परस्पर आमच्या डिपार्टमेंटकडे पाठवली जाते, वित्त खात्याच्या मंत्र्यांकडे सुद्धा पाठवली जात नाही. ही शोकांतिका आहे, तसं होता कामा नये. 928 कोटी रुपयाची मागणी आम्ही अर्थ खात्याकडे केलेले असताना फक्त 272 कोटी जर आम्हाला मिळत असतील तर ते एसटी कामगारांचा पगारसुद्धा आम्ही योग्य प्रकारे करू शकत नाही. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांशी आणि सर्व संबंधित लोकांशी बोललो आणि Eknath Shinde साहेबांनी वित्त खात्याच्या प्रधान सचिवांशी चर्चा करून हा पगार मंगळवारपर्यंत देण्याचं त्यांनी कबूल केले. परंतु शेवटी हा ह्या महिन्याचा निर्णय झालेला आहे. पगार जसा शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेवर दिला जातो तशाच पद्धतीने एसटी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेवर पगार दिला पाहिजे आणि ती वित्त खात्याची जबाबदारी आहे. आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे.
तर अर्थ खात्यावर सरनाईकांनी आरोप केलेले आहेत. मंगळवारपर्यंत कर्मचाऱ्यांचा पगार त्यांच्या खात्यामध्ये पोहोचला पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि एवढ्या पैशांची निधीची मागणी करूनही ही मागणी पूर्ण केली जात नाही अशी खंत देखील प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलेली आहे. आम्ही वित्त खात्याकडे काही भीक मागत नसल्याचं देखील प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. अर्थ खात्यावर सरनाईक यांनी आरोप केलेले आहेत. प्रताप सरनाईक यांनी एसटी कर्मचाऱ्यांचे पगार हे वेळेत म्हणजेच आता मंगळवारपर्यंत तरी व्हायला हवेत, त्यांच्या खात्यामध्ये उरलेले जे 44% आहेत ते पोहोचायला हवेत असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. आणि अर्थ खात्यामध्ये कितीही वेळा पैसे मागितले, निधीची मागणी केली तरी सुद्धा निधी मिळत नसल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. आम्ही वित्त खात्याकडे काही भीक मागत नाही असं सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. फाईल वित्तमंत्र्यांकडे न जाता परस्पर पाठवली जाते ही शोकांतिका असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. महिन्याच्या 7 तारखेला एसटी कर्मचाऱ्यांचे पगार व्हावेत असं देखील त्यांनी म्हटलंय. आपण 5 तारखेलाच वित्त विभागात जाऊन बसणार असल्याचं सरनाईक म्हणाले.